श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे श्रीरामनवमी. या रामनवमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे असतात, पण ते काही संपायचं नाव घेत नाही. घरामध्ये इडापिडा ही सतत चालू असते, नजरबाधा असते, तसेच घरामध्ये कोणी ना कोणी ही सतत आजारी असते. आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असली तर आपण कोणतं पण काम करायला गेलो तर ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही किंवा घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे होत असतात. मुलांची पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. मग ही नकारात्मकता कोणती? तर आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो आणि मग घराचीच प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपल्या घरामध्ये जर बंद पडलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा येते. आपण बाहेरून भरपूर वस्तू घरामध्ये आणत असतो, त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही येत असते. मग ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला श्रीरामनवमीच्या दिवशी काही उपाय आणि काही सेवा करायची आहे की ज्यामुळे ही जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीराम लिहायला विसरू नका. आपण संध्याकाळी हा उपाय, ही सेवा करायची आहे. संध्याकाळी तुमची जी काही देवपूजा आहे ती देवपूजा तुम्ही अगोदर करून घ्यायची आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आपण जे काही रामनवमीच्या दिवशी 9 दिवे लावणार आहोत ते 9 दिवे देखील आपण लावून घ्यायचे आहे. हे 9 दिवे तुम्ही 2 आपल्या दरवाजाच्या बाहेर लावायचे आहे. एक जिथे आपण हंडा माठ भरतो किंवा जिथे फिल्टर आहे तिथे आपण एक दिवा लावायचा आहे. तर एक दिवा आपल्याला तुळशी मातेसमोर लावायचा आहे आणि उरलेले 5 दिवे आहे ते आपल्याला आपल्या देवापुढे लावायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही 9 दिवे हे या दिवशी जरूर लावावे, कारण की या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस आहे. त्यामुळे तो दिवस आपण अत्यंत उत्सवात आणि आनंदात साजरा करायचा आहे की ज्यामुळे प्रभू श्रीरामांचा आपल्याला आशीर्वाद देखील मिळेल व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. आता हे दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपण एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादी वाटी घेतली तरी पण चालेल. नंतर आता आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहे, त्यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर हा लागणार आहे. भीमसेनी कापुराच्या अगदी 2 वड्या असल्या तरी पण चालेल. त्यानंतर एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्राला मध्ये होल छिद्र नाही पाहिजे असं तमालपत्र तुम्ही घ्यायचं आहे. अगदी छोटंसं तमालपत्र असलं तरी पण चालेल.
आता या कापराच्या वड्यांवरती आपल्याला तमालपत्र ठेवायचं आहे आणि आपल्याला प्रभू श्रीरामांच्या एका मंत्राचा जप करायचा आहे. मग श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप आपण करायचा आहे. आपण जेव्हा हे पेटवत असतो तेव्हाच आपण या मंत्राचा जप चालू करायचा आहे आणि ही जी काही पंती आहे ती आपल्याला पूर्ण घरामध्ये फिरवून घ्यायची आहे. अगदी घरामध्ये बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये देखील ही पंती फिरवून घ्यायची आहे. फक्त तुमचं बाथरूम आणि टॉयलेटपाशी आपल्याला ही पंती न्यायची नाही. आपण जेव्हा ही पंती फिरवत असतो तेव्हा आपण श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. हा धूर आपल्याला सर्व घरामध्ये पसरवायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असेल ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यानंतर आपण देवापुढे बसायचं आहे आणि आपण जो काही मंत्र आहे श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण हा मंत्र आपल्याला या दिवशी म्हणणे अत्यंत गरजेचं आहे. यामुळे प्रभू श्रीरामांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. तसेच तुम्हाला प्रभू श्रीरामांना सांगायचे आहे की तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे किंवा तुमच्या घरामध्ये काही अडचणी, अडथळे, संकटे येत असतील तर ते देखील तुम्ही श्रीरामांना सांगायचे आहे. ते लवकरात लवकर दूर होऊ दे यासाठी तुम्ही प्रार्थना करायची आहे. हे सर्व झाल्यानंतर या पंतीमध्ये जी काही राख आहे ती आपल्याला घराच्या बाहेर टाकून द्यायची आहे किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी टाकली तरी पण चालेल, पण ही राख आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही. तसेच भरपूर वेळा आपली लहान मुले असतात किंवा मोठी मुले असतात, सतत आजारी पडत असतात, त्यांना नजरबाधा कुठेतरी झालेली असते, किती पण दवाखाना करा पण थोडे दिवस झाले की परत ते आजारी पडत असतात. तर त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपण 5 लवंगा घ्यायच्या आहे आणि या 5 लवंगा त्यांच्या कपाळावरून फिरवायच्या आहे. आपण जशा प्रकारे विभूती लावत असतो तशा प्रकारे या 5 लवंगा आपण त्यांच्या कपाळावरून फिरवून घ्यायच्या आहे. तुम्ही या 5 वेळा फिरवायच्या आहे आणि नंतर या ज्या काही लवंगा आहे थोडासा कापूर घ्यायचा आहे मातीच्या पंतीमध्ये, त्याच पंतीमध्ये तुम्ही कापूर घेतला तरी पण चालेल. 2 कापराच्या वड्या घ्या आणि त्या 5 लवंगा आहे त्या लवंगा त्यावरती टाका आणि प्रभू श्रीरामांकडे प्रार्थना करा की माझ्या मुलाला झालेली जी काही बाधा असेल किंवा जी काही नजरबाधा असेल, जे काही संकट असेल तर ते दूर होऊ दे. पण आपण हा उपाय करत असताना जे काही लवंगा घेणार आहोत त्या लवंगा आपण साबूत घ्यायच्या आहे. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्याला फूल देखील पाहिजे पुढे, अशा साबूत लवंगा आपण घ्यायच्या आहे. आता हा सर्व जाळ होत असतो तेव्हा देखील आपण प्रभू श्रीरामांच्या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम याच मंत्राचा तुम्ही यावेळेस देखील जप करायचा आहे आणि जी काही उरलेली राख आहे ती तुम्हाला लगेच घराच्या बाहेर टाकून द्यायची आहे. थोडीशी थंड होऊ द्या आणि त्यानंतर लगेच घराच्या बाहेर टाका. यामुळे जी काही नकारात्मकता आहे किंवा जी काही नजरबाधा झालेली आहे ती पूर्णतः दूर होईल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम जरूर लिहा. धन्यवाद.